मुलगी असो अथवा वयस्कर महिला, साडी प्रत्येक स्त्रियांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करते. कोणत्याही कार्यक्रमांमध्ये, ऑफिसमध्ये किंवा लग्नप्रसंगी साडी नेसून जाता येते. त्यामुळे साडी हा एव्हरग्रीन असा आउटफिट आहे. साड्यांचे अनेक प्रकार आहेत आणि ते प्रकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि फॅशन ट्रेंडनुसार निवडू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पैठणी साडीचा नवीन प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा तक्षशिला पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. बनारसी कतान सिल्क फॅब्रिकमध्ये या साड्या असून संपूर्ण साडीच्या बॉर्डरवर रिच जरी फ्लॉवर वर्क केलेले आहे. संपूर्ण साडीवर जरीबुट्टीही पाहायला मिळते. या अशा साड्या शायनी लुकमध्ये येतात. या साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. या साडीवर तुम्ही ऑक्सिडाईज, गोल्ड अशी कोणतीही ज्वेलरी स्टाईल करू शकता. जर तुम्ही सध्या फॅशनमध्ये असलेली नवीन पैठणी घेणार असाल तर ही पैठणी साडी तुम्ही खरेदी करू शकता. या साडीसोबत साडीच्या सेम रंगाचा हेवी डिझायनर जरीबुट्टी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो.